बघा, सीमा आणि विजय यांनी अनुक्रमे 2100₹ व 2800₹ भांडवल गुंतवून एक व्यवसाय चालू केला. लक्ष द्या, त्यात त्यांना 3500₹ फायदा झाला असेल तर त्यांनी तो फायदा कसा वाटून घ्यावा? भागीदारी प्रमाण या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं भागीदार 2, त्यांची नावं आहेत लेकरांनो सीमा आणि विजय यांनी अनुक्रमे 2100 आणि 2800₹ गुंतवून एक व्यवसाय चालू केला. म्हणजे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय? प्रश्नामध्ये नफा झालेला दर्शवला 3500, परंतु या नफ्याचा वाटप करत असताना त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय हा मुख्य प्रश्न मनाशी विचारत असताना त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काढायचं कसं सर? त्यासाठी 2 0 हे 2 0 घालवा, हे जे 21 28 उरतात याला संक्षिप्त करा. 7 3 21, 7 4 28, म्हणजे अनुक्रमे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय सर? तर ही सीमा आणि हा विजय, त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर लेकरांनो 3:4. प्रत्यक्षात प्रत्येकाचा नफा काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं. आता 3x आणि 4x समोर हा झालेला नफा मांडा जो दोघांमध्ये झाला, म्हणून हे दोन नफ्याच्या गुणोत्तराचे म्हणजे गुणोत्तर बेरजेच्या स्वरूपात दर्शवा. 4 आणि 3 7x समोर 3500. एक्सला एक टकरा 3500 कडे जाताना 7 भागीला एक्स बराबर काय, तर हा 500 गेलेला भाग. त्यांनी तो नफा कसा विभागून घ्यावा? तर इथे एक्सची किंमत टाका.
एक्स म्हणजे 500, अर्थात सीमाला 1500 रुपये आणि 4 गुणीला 500 अर्थात या विजयला 2000 रुपये. अनुक्रमे 1500, 2000 या पद्धतीनं त्यांनी तो नफा वाटून घ्यावा. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.